शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
वरिष्ठ वेतनश्रेणी आणि निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणात शिक्षकावर झालेल्या अन्यायाविरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा शिक्षक महासंघासह धडक मोर्चा. शिक्षक आमदार जमो अभ्यंकर यांच्या आदेशाने महाराष्ट्र विभाग अध्यक्ष सुनील जगताप यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ वेतनश्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षणात शिक्षकावर झालेल्या अन्यायाविरोधात आणि आक्षेपार्ह बाबीवर योग्य न्याय मागण्यासाठी अलका टॉकीज चौक ते विद्या परिषद कार्यालयापर्यंत राज्यस्तरीय धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पुणे जिल्ह्यातील शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने SCERTचे संचालक राहूल रेखावार यांची भेट घेऊन शिक्षक आमदार जमो अभ्यंकर यांनी दिनांक 11/6/2025 रोजी पत्राद्वारे केलेल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात काही मिनिटांच्या अनुपस्थितीमुळे प्रशिक्षणात मुकाव्या लागणाऱ्या शिक्षकांचे तात्काळ ऑनलाईन प्रशिक्षणाची व्यवस्था करावी. नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण त्यांच्या सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी आयोजित केल्या जात नसल्यास त्यांनी पूर्ण केलेल्या प्रशिक्षण कालावधीच्या आधारे त्यांना डीम्ड कम्प्लिटेड समजून प्रमाणपत्र द्यावे, जेणेकरून त्यांना निवड श्रेणीचा लाभ घेऊन सेवानिवृत्तीोत्तर वेतनवृद्धीचा फायदा घेता येईल. या पुढील प्रशिक्षण आयोजित करताना प्रशिक्षणास उपस्थित शिक्षकाच्या एखाद्या दिवशीच्या विलंबाची कारणे तपासून निर्णय घेण्याकरिता विभागाच्या अधिकारास प्राधिकृत करावे. प्रशिक्षण कालावधीची बदली रजा अनुज्ञेय ठरवावी आदी मागण्यावर संचालक राहूल रेखावार यांच्याशी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप, प्रादेशिक सचिव संजय नायडू, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे अध्यक्ष नारायण शिंदे, राज्य उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, महासंघाचे जिल्हा सचिव जितेंद्र पायगुडे, शिक्षक सेना पुणे जिल्हा प्राथमिकचे सरचिटणीस रणजित बोन्ने, महासंघ कार्याध्यक्ष सुदाम करंजावणे, महासंघ महिला आघाडी प्रमुख रुपाली आव्हाड, शिक्षक शिक्षकेतर संघटना पुणे जिल्हा सचिव उमाकांत शेळके, विवेक शिंदे, मल्हार कुंजीर, अतुल शेलार, गीतांजली कांबळे, जयश्री कासार, हनुमंत चव्हाण, कविता राणे पाटील वाघमारे, गणेश शिंदे पालवे, सराटे, बीड जिल्ह्यातील शिक्षक सुनील कुलकर्णी, सुधाकर सानप, कृष्णा जाधव, सपना अग्रवाल, समग्र शिक्षामधून संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्षा योगिता बलाक्षे, वैशाली शेवाळे, नामदेव गवळी, भावना चव्हाण, रोहिणी शेलार, मंजू मते, रुपाली खेडेकर, स्वाती अमरुळे, विशेष साधन व्यक्ती आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.